नाही, परवा रात्री यवत पोलीस स्टेशन अंतर्गत त्या ठिकाणी अंबिका कला केंद्र असं एक कला केंद्र आहे. त्या ठिकाणी 4 जण नृत्य बघायला गेले होते आणि वेळ संपल्यानंतर देखील त्या ठिकाणी नृत्य सुरू होतं आणि हवेत त्यांनी नृत्य करताना गोळीबार त्या ठिकाणी केला. सुरुवातीला आमच्याकडे कुठली तक्रार त्या ठिकाणी आली नव्हती, परंतु नंतर जेव्हा पोलिसांना गावातून माहिती मिळाली तपासणी त्या ठिकाणी केलेली आहे आणि चारही आरोपींवर त्या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे.
पर यामध्ये एका आमदाराचा भाऊ असल्याचं देखील सांगितलं जातं, नेमकं काय तथ्य आहे?
नाही, आता नेमकी त्याची माहिती काढण्यात येईल की कोण कोणाचा भाऊ होतं किंवा कोण कुठले नातेवाईक होते आणि परंतु जर का कोणी काही चुकीचं कृत्य केलं असेल तर निश्चित त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
सध्या यामध्ये किती जणांना अटक करण्यात आलेली आहे?
4 जणांवर त्या ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले आहे.
यामध्ये कोणी जखमी आहे किंवा काय कोणाला?
सध्या कोणी जखमी नाही, ते रूफला गोळी लागली होती.
परंतु सत्ताधारी पक्षाच्या आमदाराच्या भावाने ही कृती केली आहे, त्यामुळे अत्यंत गांभीर्याने गोष्ट आहे. विरोधक विचारतात आहेत की या राज्यामध्ये सध्या कायदा सुव्यवस्था आहे का, कारण की सत्ताधारी बाकावरचीच लोक जी आहेत ती सातत्याने कायदा मोडण्याचं काम करतात.
नाही, कायदा सुव्यवस्था अतिशय चांगली त्या ठिकाणी आहे आणि कोणी सत्ताधारी असो किंवा लोकप्रतिनिधी असो, कायदा हा सगळ्यांकरिता समांतर आहे त्या ठिकाणी. निश्चितपणे ज्यांनी जो गुन्हा केला असेल त्याच्यावर कारवाई करण्यात येईल.
पण ज्या पद्धतीने सातत्यानं एका पाठोपाठ एक या सगळ्या घटना होताना पाहायला मिळतात, शंकर मांडेकरच्या भावाने गोळीबार केला असेल किंवा मागच्या काही काळामध्ये सूरज चव्हाण यांनी सूरज चव्हाणांचं मारहाणीचं प्रकरण असेल, सातत्यानं कायदा सुव्यवस्थेचे धिंदवडे सत्ताधारी बाकावरचीच लोक काढतात असं विरोधक आरोप करतात. विरोधकांना काय उत्तर द्याल?
नाही, विरोधकांचं कामच विरोध करणे किंवा आरोप करणे त्या ठिकाणी आहे. दोन्ही जे आपण विषय सांगितले त्याच्यामध्ये सखोल चौकशी चालू आहे आणि सूरज चव्हाणांनी देखील त्या ठिकाणी राजीनामा दिला आहे. बाकी वरिष्ठ नेतृत्व त्यांना योग्य तो समज देईल.
सर, खरं तर हे संपूर्ण सूरज चव्हाण प्रकरण जे आहे ते सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाच्या गेस्ट हाऊसमध्ये घडलं होतं. त्यामुळे सरकारी कामात अडथळा अशा पद्धतीचा गुन्हा त्यांच्यावर दाखल केला गेला पाहिजे, अशा पद्धतीची विरोधकांची मागणी आहे. मात्र तसं झालेलं नाहीये. एकीकडे विधान भवनामधला घटना आणि दुसरीकडे विरोधी पक्षातल्या लोकांची घटना, दुसरीकडे सत्ताधारी पक्षातली घटना, असा आमच्याबद्दल दुजाभाव का केला जातोय असा सवाल उपस्थित.
वेगळा न्याय का होतो असं?
नाही, संपूर्ण प्रकरणाची त्या ठिकाणी चौकशी चालू आहे. सरकारी कामात जर का अडथळा त्या ठिकाणी आणण्यात असेल तर ते देखील नक्की गुन्हा तो दाखल करण्यात येईल.
सर, काल एका कंत्राटदाराने आत्महत्या केलेली आहे. वाळवा तालुक्यातला एक उद्योन्मुख तरुण कंत्राटदार होता, त्याने कुठेतरी जलजीवन मिशनची जवळपास 1.5 कोटींची बिलं थकीत होती त्यांची, त्यामुळे आत्महत्या त्यांनी केलेली आहे. अशी आत्महत्या करणाऱ्यांची कंत्राटदारांची संख्या आता रांगेत आपल्याला पाहायला मिळते. सातत्याने ही बिलं सरकारकडनं थकीत केली जातात, सरकारकडे पैसे नाहीत का असा सवालच उपस्थित होतोय.
नाही, सरकार भरपूर मोठ्या प्रमाणात योजना त्या ठिकाणी सुरू केलेल्या आहे, विकासाची कामं देखील सुरू आहेत आणि निश्चितपणे सगळ्यांची बिलं त्या ठिकाणी देण्यातच येईल. परंतु ही घटना का बरं घडली, घटना घडली ही खरं आहे, परंतु ही घटना का बरं घडली त्याच्या मागचं नेमकं कारण काय हे त्या ठिकाणी तपासून बघण्यात येईल.
परंतु विरोधक असं म्हणतात की विधानसभेच्या ज्यावेळेस निवडणुका होतात त्यावेळेस लाडकी बहीण योजना ही राबवण्याकरता मोठ्या संख्येने पैशांचा वापर जो आहे तो करण्यात येत होता आणि वेगवेगळी कंत्राटं जी आहेत विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती देण्यात आलेली होती आणि त्याची बिलं मात्र आता थकलेली आहेत. त्यामुळे आता लोकांनी कुठेतरी या सत्ताधाऱ्यांचा चेहरा ओळखावा असं एक अशी एक ट्विट जी आहे ती सातत्यानं विरोधकांकडून केली जाते.
बघा, लाडकी बहीण योजना ही महिलांच्या सक्षमीकरणाकरता त्या ठिकाणी सरकारने सुरू केली आणि अजून सरकार आल्यानंतर देखील, आता सत्ता बसल्यानंतर देखील ही यशस्वीपणे आपल्या संपूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी आहे. साहजिकच लाडक्या बहिणींमुळे एवढं मॅन्डेट त्या ठिकाणी सरकारला मिळाले, सरकार आम्ही त्या ठिकाणी सत्तेत आलो, तर दुसऱ्यांना पोटदुखी होणे हे स्वाभाविक आहे. त्याच्यामुळे निरर्थक आरोप कधी कधी निरर्थक करतात, विरोधक करतात.
दौंडच्या प्रकरणामधल्या आरोपींची काही नावं समजू शकलेत का? कोण आहेत ह्या व्यक्ती, त्यांचं काही बॅकग्राऊंड किंवा दौंड प्रकरण
कुठल्या प्रकरणामध्ये?
दोन
दौंडच्या नाही, त्यांची आरोपींची नावे देखील कळलेली आहे आणि चौघांवरही त्या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे.
परंतु पंकज भोयरांच्या बंधूंनी गोळीबार केला, सॉरी
<laughs>
शंकर मांडेकरांच्या बंधूंनी गोळीबार केलाय का हे निष्पन्न झालंय का?
मान्य करा.
नाही, आता मला सकाळी माहिती त्या ठिकाणी मिळाली. मी तिथल्या स्थानिक पोलिसांसोबत देखील बोललेलो आहे. जे 4 लोक त्या ठिकाणी गेलो होतो त्यांच्यावर 4 जणांवर गुन्हे दाखल झालेले आहेत.
अटक झाली आहे का त्यातील कोणाला की अद्यापही अटक झालेली नाहीये?
अटक करण्यात येईल लवकर लवकर.
परंतु अटक करण्याला उशीर का होतोय? कारण की परवा रात्री ही घटना घडलेली आहे, त्याच्यानंतर सगळी तपासाची सूत्र हलली.
नाही, घटना घडल्यानंतर कुठली तक्रार त्या ठिकाणी पोलिसांकडे आलेली नव्हती. त्यानंतर जेव्हा गावातनं माहिती आली, पोलिसांनी तपास केला आणि तातडीनं त्या ठिकाणी गुन्हे दाखल केलेले आहे. पुढची देखील कार्यवाही पोलीस लवकरात लवकर करेल.
परंतु विरोधक सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार
अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे
आहेत जितेंद्र आव्हाड, ते मात्र सातत्याने म्हणतात की दुजाभाव का केला जातोय न्याय देण्याच्या बाबतीत. विधानभवनामध्ये घडलेल्या घटनेला एक वेगळा न्याय मिळतोय आणि विधानभवनाच्या बाहेर अर्थात जी सूरज चव्हाण यांची मारामारी असेल त्याच्यामध्ये त्याला अटक नाही, त्याला लवकर टेबल जामीन मिळणं, याच्यामध्ये दुजाभाव का होतोय असं ते म्हणतात.
नाही, विरोधकांना असं वाटणं किंवा ते असं बोलणं स्वाभाविक आहे, कारण ते विरोधामध्ये असतात. परंतु आपण सर्वजण जाणतो की कायदा हा सर्वांसाठी समान आहे आणि कायद्याप्रमाणे सर्वांवर कारवाई त्या ठिकाणी करण्यात येईल.
परंतु सर, राज्यामध्ये आरोपी लोकांचं उदात्तीकरण होतंय का हा देखील सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय. कारण की आरोपींची मिरवणूक काढणं, त्यांचा एक गवगवा करणं सुटून आल्यानंतर तो मोठ्या प्रमाणात होताना पाहायला मिळतो. गोपीचंद पडळकरांच्या कार्यकर्ते ज्यावेळेस विधानभवनातल्या राड्यातून बाहेर आले त्यांची एक रॅली जी आहे ती कळंबोळी परिसरातून काढण्यात आली. याकडे कसं पाहता, म्हणजे गुन्हेगारांना कुठेतरी बळ देण्याचं काम समाजात कार्यकर्त्यांकडनं होतंय का?
नाही, गुन्हेगारांना अजिबात बळ त्या ठिकाणी द्यायचं नाही आहे. प्रत्येक गुन्हेगारांवर आम्ही त्या ठिकाणी कारवाई करतोय. ज्या ज्या ठिकाणी गुन्हा त्या ठिकाणी घडला असेल, अशा पद्धतीची मिरवणूक जर का त्या ठिकाणी निघाली असेल तर निश्चितपणे बरोबर नाही.
त्यांच्यावर काही कारवाई होईल? कारण की अचानक मिरवणूक काढणं, त्यानंतर
पक्षाचे वरिष्ठ नेते मंडळी ठरवेल.
परंतु पोलीस म्हणून काही ऍक्शन घेणार का? कारण की ह्यापूर्वी देखील गजा मारणे ज्यावेळेस,
अशा पद्धतीची अजून तक्रार किंवा ह्या गोष्टी आमच्या निदर्शनात आल्या नाही. त्या बाबीत तपासून त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल.
परंतु माध्यमांमध्ये ही सगळी बातमी वगैरे चालते सर, माध्यमांमध्ये या सगळ्या बातम्या आहेत, व्हिडिओज आहेत, त्याचे फुटेजेस आहेत, त्यामुळे सुमोटो घेऊन काय?
नाही, अनेक वेळेस आपण बघतो की माध्यमांमध्ये काही दुसरं पण कारण त्या ठिकाणी राहू शकते, त्याचा मागचा उद्देश काय होता हे तपासून बघण्यात येईल आणि मग कारवाई करण्यात येईल.